रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, एक आपल्याला नागिनीच्या पालाचा येल गावला इथं बंगल्यात लावलेला. तर असा येल आहे हे ते लई दिवसाचा लावलेला आहे, काही जुना येल आहे. तर नागिनीचं पान तर सगळ्याला माहितीच आहे, पण मोठं पान आहे जरा, ही कलकत्ता पानासारखं जरा साईज मोठी आहे थोडी. सगळे असे शिरा आहेत. तर ही शिराचं म्हणजे तुम्हाला पानामध्ये नरमादी आहे ती कशी ओळखायची ती दाखवतो आहे फक्त. बघा, ही दोन्ही शिरावर शिर समोर आहे का, ही नरपान आहे. नरपान असं असतं, हे शिरा समोर समोर एक मोहरी एक निघाली असते, ही नरपान म्हणायचं. आणि हे मादीचं पान आहे वगैरे असं राहतं. हे शिरा बघा ह्याच्या कशा आहेत, हे मागमोरी शिरा असतात, ही मादीचं पान आहे. नर मादी असे ओळखायचे. तर नर मादीचा उपयोग असा होतो की समजा तुम्हाला टायफॉइडला काय वेळेला कशातला जर इडा द्यायचा असला तर इडा देताना काय करायचं, नराला जर द्यायचं असलं तर हे मादीचं पान द्यायचं, लगेलगे काम करतं चांगल्या पद्धतीचं. आणि मादीला द्यायचं असलं तर ही नराचं पान द्यायचं. बघा, ही नर पान आहे, तर ही नराचं जे आहे ते ही शिरा समोर असते, तर ही मध्ये एक शिरा असते. ही नर पान मादीला द्यायचं इडा बनवून त्याने, इड्याचं लगे लगे रिजेक्ट होतो, कुठला बी इडा द्यायचा असला, कुठल्या औषध द्यायचं असलं तर. आणि मग ही बघा नराचं पान लेडीजला द्यायचं असलं तर ह्याचा इडा करून द्यायचा, आणि गड्याला द्यायचं असलं तर त्याच्या उलटं ही द्यायचं. ही बघा, ही मादीचं पान आहे, ह्याच्या शिरा बघा असे मागं आहेत, बराबर नाही ती एक बी, असे पान आहेत बघा. म्हणून हे नागिनीचं पान आहे. नागिनीच्या पानात प्रत्येक पूजासाठी पान असल्याशिवाय पूजा होत नाही. हे नागिनीचं येल म्हणले म्हणजे हे सगळ्या पूजाला लागतं. तर ह्याचे औषधी उपयोग बी आहे. खोकला यायला तर मधा संघ ह्याचा चावून खाल्लं तरी मग खोकला राहतो. ह्याचे बरेच काम आहेत, पण नरमादीच्या पानाचं ओळखून घेतलं आधी, परत दुसरा कधी अनेक व्हिडिओ बनवेन. रामकृष्ण हरी आयुर्वेदिकला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.